नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ जे आहे ते खूप गरजे महत्व इम्पॉर्टंट व्हिडिओ बोलू शकतात आपण. का? कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण ॲव्हरेज स्टुडंट आहात की आपण इंटेलिजंट स्टुडंट आहात, आपण 90%मध्ये येतात का आपण 10%मध्ये येतात, बरोबर? तर बघा मित्रांनो, आजची जे आपण टॉपिक आहे ते खूप इझी, खूप महत्त्व आहेत. या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत 5 सोपं पद्धती की आपण वाचलेले लक्षात कसे ठेवावे. आता तुम्हाला माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, आपल्या जे 90% स्टुडंट्स आहेत, बरोबर, जे 90% स्टुडंट आहेत त्या 90% स्टुडंट्स आपण वाचतो, आपण अभ्यास करतो, पण जेव्हा आपण एक्झाम हॉलमध्ये एक्झाम द्यायला जातात तेव्हा प्रश्न बघून आपण सगळं विसरतात, बरोबर का नाही? बरोबर आहे. पण आपण असं का करावं की आपण जे आपण वाचलेले आहेत ते आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे, बरोबर? तर ह्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की जे आपले 90% स्टुडंट आहेत, स्पेशली ते जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी हा आपण 5 सोप्या पद्धती काढलेल्या आहेत की असं ते का 5 सोपं, असं काय 5 गोष्टी आहेत की करून ते जे वाचलेले आहेत ते लक्षात ठेवू शकतात आणि एक्झाममध्ये आपण 90% अबाव आणू शकतात. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर बघा मित्रांनो, आपली जी पहिली टॉपिक आहे ती आहेत उत्सुकता. आपल्याला माहिती आहे आपल्याला अभ्यास करायचा आहे, पण आपल्याला ते अभ्यास करपूर्वी आपल्याला ते उत्सुकता आहे का अभ्यास करायची? सांगा मला. आपण मम्मी, आपल्याला माहिती आहे, आपल्याला मम्मी ओरडतात की परीक्षा जवळ आलेल्या आहेत, आपल्याला अभ्यास करायचा, अभ्यास करायचा. आपण ते अभ्यास कसं करतात? आपण ते अभ्यास प्रेशर घेऊन करतात की हो आपली परीक्षा जवळ आलेल्या आहेत की आपल्याला अभ्यास करायचा, पण आपल्यामध्ये ते उत्सुकता असतं का? नाही. ते उत्सुकता असणं खूप गरजेचं आहे. उत्सुकता जर तुमच्या आत उत्सुकता असेल तर तुम्ही अभ्यास खूप छान आणि खूप कॉन्सन्ट्रेटवरनं करतात, बरोबर का नाही? तर अभ्यास करायची सगळ्यात छान वेळ मी तुम्हाला सांगते. पहिली तर जर तुम्हाला अभ्यास करायची आहे तर कोणत्याही वेळ तुम्ही घेऊ शकतात, पण तरीही आपल्याला माहिती आहे की आपल्या कोणत्याही वेळ होत नाही, म्हणून सकाळी सकाळी आपल्याला सकाळी 5 वाजता किंवा सकाळी 6 वाजता खूप शांती असते, बरोबर आहे? सकाळी 5 किंवा सकाळी 6 वाजता खूप शांती असते, म्हणून तुम्ही सकाळी 5 किंवा 6 वाजता उठून तुम्ही अभ्यास करू शकतात आणि ते लक्षात पण राहतात, कारण की अभ्यास करताना आपल्याला जे मेन आहे ते शांती पाहिजे. दुसरं, तुम्ही बेडवर अभ्यास करू नका. अभ्यास करताना तुम्ही खुर्ची घ्या, टेबल घ्या, टेबलवर अभ्यास करा. का? कारण की आपल्याला खूप त्याची इफेक्ट पडतात. जर आपण बेडवर बसलो अभ्यास करायला तर आपल्याला खूप झोप येते, बरोबर? झोप न येऊ म्हणून आपण टेबलवर बसून एकदम नीट क्लीन आपल्याला अभ्यास करायचा आहे, पूर्ण डिसिप्लिनमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपण टॉपिक काढू शकतात, बरोबर? तर आपण दुसरा पॉईंट पाहूया, नियमितपणा.
नियमितपणा म्हणजे काय असतं सांगा मला. नियमितपणा म्हणजे आता बघा, आपल्याला काय असतं माहिती आहे आपल्याला की आपण एक दिवस अभ्यास करायला बसलो, 2 दिवस अभ्यास करायला बसलो, पण आपलं होतं का रेग्युलर? नियमित आहे का आपण? कन्सिस्टन्सी, आपण याला काय बोलतात? कन्सिस्टन्सी, ज्याला आपण कन्सिस्टन्सी बोलतात. बघा, कोणत्याही गोष्टी करायला शिकायला वेळ लागतात आपल्याला, बरोबर आहे. तुम्ही जर 90%मध्ये असेल, तुम्ही जर एव्हरेजमध्ये असेल तर तुम्हीही इंटेलिजंट होऊ शकता, पण त्यासाठी आपल्याला काय पाहिजे? वेळ पाहिजे. आपल्याला पेशन्स चेक करतात, कन्सिस्टन्सी पाहिजे त्यासाठी. तर तुम्ही जे करतात तुमचे टाइमटेबल, तुम्ही टाइमटेबल तयार करू शकतात की हां, टाइमटेबल तयार केलं की हो सकाळी 6 वाजता मी हे करणार आहे. तुमची जे टाइमटेबल करा, तुमची वेळ काढा, तुमची स्वतःसाठी वेळ काढा, खेळण्यासाठी वेळ काढा आणि अभ्यासासाठीही वेळ काढा. बघा, आपल्याला काय करायचं आहे? हार्डवर्क नाही, आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे. आपण 10 तास अभ्यास केलो पण आपल्या एक्झाममध्ये फक्त 60 किंवा 65% पडलं, ते इम्पॉर्टंट आहे की आपण 4 तास अभ्यास केलो आणि आपल्या एक्झाममध्ये आपल्याला 90, 85 असं टक्के पडलं. तर आपल्याला काय गरज आहे? आपण 4 तास अभ्यास करू पण पूर्ण कॉन्सन्ट्रेट, पूर्ण कन्सिस्टन्सी ठेवून करायचं आहे, बरोबर आहे. आणि तुम्ही जे टॉपिक पडतं, तुम्ही जे टॉपिक वाचतायत ते पूर्ण एकदम कॉन्सन्ट्रेटवरनं वाचा. म्हणजे तुम्ही काय, तर आपण काय करणार आहे, आपण स्मार्ट वर्क. आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे. 4 तास अभ्यास करून आपल्याला 4 तास अभ्यास करून आपल्याला 90% आणायचं आहे, बरोबर. तर ह्याच्यासाठी काय पाहिजे? फक्त एक दिवस केले, 2 दिवस केले, 3 दिवस केले चालणार आहे का? नाही. तुम्हाला काय पाहिजे? नियमितपणा म्हणजे कन्सिस्टन्सी खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कन्सिस्टन्सीवरनं केलेत तर तुम्ही नक्की तुमचे भविष्य खूप उज्ज्वल आहेत, कारण की कन्सिस्टन्सी हे आपली की असतात. तुम्ही तुमची लक्ष ठेवू शकतात की हो 21 डेज आपल्याला माहिती आहे, आपली सायकोलॉजी बोलतात की जर तुम्ही कोणत्याही कोणत्याही गोष्टी 21 डेज रेग्युलर केलेत तर ते तुमची आदत लागतात, बरोबर आहे. ते तुमची तर तुम्ही 21 डेज तुमची टाइमटेबल 21 डेजसाठी तुम्ही करू शकता तयार. त्या 21 डेजमध्ये तुम्हाला पण पूर्ण कन्सिस्टन्सीवरनं करा. आता दुसरी काय आहे, तिसरी मेन चीज काय आहे तर परत परत वाचणे. बघा, आपण काय केलेत, पहिला आपण उत्सुकता, आपल्याला उत्सुकता आहे, आपण कन्सिस्टन्सी पण करतो, पण आता मेन गोष्ट काय आहे तर आपण जे वाचलेले आहेत ते लक्षात कसं ठेवू, बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्ही जे काही वाचलेले आहेत त्याची नोट्स काढा, म्हणजे जे त्याचे मेन मेन पॉईंट्स आहेत ते तुम्ही त्यांची नोट्स काढा, रिव्हिजन करा. रिव्हिजन खूप गरजेचं आहे. ते काय सांगितले परत परत वाचा. जे तुम्हाला जे पहिले खूप इझी आहेत ते पहिले करा आणि जे तुम्हाला हार्ड वाटते ते तुम्ही परत परत वाचू शकतात. म्हणजे तुम्ही तुमचे टाइम टेबल करू शकतात की हो जर आपण 4 तास अभ्यास केले तर 1 तास स्पेशली आपण रिव्हिजनसाठी देऊ. आपण सकाळी उठतो, अभ्यास करतो, तर रात्री आपण रात्री झोपू ह्याच्या अगोदर तुम्ही काय करा, 1 तास फक्त, अर्धा तास किंवा 1 तास फक्त रिव्हिजनसाठी काढा. तुम्ही रिव्हिजनसाठी काढा. जर आपण परत परत वाचले तर त्यामध्ये आपल्याला जे आपण अभ्यास केले ते तर लक्षात राहणार आहे, आपली कम्युनिकेशन स्किल्स पण छान होईल, बरोबर आहे. म्हणून आपल्याला जे काही आपण केलेलं आहे ते रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे, बरोबर. रिव्हिजन करा आणि जे तुम्ही आज अभ्यास केलेला आहे ते तुम्ही पुढच्या म्हणजे उद्या आपण म्हणजे काय, जर आपण आज हा टॉपिक घेतलेला आहे, बरोबर, ह्याची आपण रिव्हिजन केलेले, तर तुम्ही उद्या अभ्यास सुरू करण्यापूर्वी तुम्ही ही रिव्हिजन एकदा वाचू शकतात. तर आपण असं रोज वाचले की आपल्या ते लक्षात येते, बरोबर. आता आपली चौथी जे पॉईंट आहेत ते पण खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहेत, ती काय आहेत तर लिहिणे. लिहिणे म्हणजे काय, आपण रायटिंग. बघा, रायटिंग हा खूप महत्त्व आहे. काय काय मुले असतात की त्यांना कसं होतं की आपण जर रायटिंग केले ते आपण वाचून, म्हणजे बघा आता मी रायटिंग लिहिते, बरोबर, तर मी कसं लिहिणार रायटिंग. आपण यामध्ये काय होतं, जर तुम्ही जे वाचताय ते तुम्ही लिहून, जर आपण लिहून वाचले तर ते आपल्या म्हणजे ते आपण लवकर समजतो आणि ते आपल्याला लवकर लक्षात येतो, बरोबर आहे. म्हणून तुम्ही जे काही लिहितात, जे काही वाचतात तुम्ही ते लिहून वाचा, किंवा तुम्ही ते 1-2 वेळा लिहिले की तुमची रायटिंग तर छान होणारच आहे, पण तुमची रायटिंग स्पीड पण वाढणार आहे आणि तुम्हाला लवकर लक्षात पण येईल, बरोबर. आता फिफ्थ आणि लास्ट पॉईंट जी आहेत ते खूप महत्त्वाची आहेत. आपण सगळं केलेत पण आपल्याला मनाची एकाग्रता, मनाची एकाग्रता म्हणजे काय असतं, कॉन्सन्ट्रेशन, बरोबर. मनाची एकाग्रता म्हणजे काय असतं, कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन खूप गरजेचं आहे. तुम्ही रायटिंग करा, अभ्यास करा, तुम्ही काहीही करा, तुम्ही पूर्ण दिवस 8 तास अभ्यास करा, पण जर तुमची कॉन्सन्ट्रेशनच नसेल तर ते अभ्यास काय महत्त्वाचा आहे का? फक्त तुम्हाला एक दिवस 2 दिवस, त्याच्यानंतर तुम्हाला ते आठवणार नाही. म्हणून अभ्यास करताना तुम्ही 4 तास फक्त अभ्यास करा, पण ते 4 तास तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी अभ्यास करा, म्हणजे पूर्ण काहीही लक्षात ठेवू नका. तुम्हाला जे गोष्ट, जे वस्तू तुम्हाला डिसअट्रॅक्ट करते त्यापेक्षा दूर बसा. मोबाईल अभ्यास करताना मोबाईल नका यूज करा, मोबाईल फ्लाईट मोडवर टाका, TV नका यूज करा, म्हणजे TV नका बघू, किंवा तुम्ही एक रूममध्ये जाऊन किंवा बाल्कनीमध्ये जाऊन तुम्ही तिथे टेबल लावून तुम्ही अभ्यास करू शकतात, जिथे तुम्हाला काहीही डिस्टर्बन्स नसेल. कारण की कॉन्सन्ट्रेशन हा खूप महत्त्व आहे. आपण कितीही अभ्यास करूया, जर आपल्याला कॉन्सन्ट्रेशनच नसेल तर आपण करू शकतात का? नाही. म्हणून मनाची एकाग्रता ही खूप महत्त्वाची आहे आणि ही खूप गरजेची आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली 5वी पॉईंट. तर जर तुम्ही पहिले आपली उत्सुकता, नियमितपणा, परत परत वाचणे, रायटिंग आणि कन्सन्ट्रेशन, जर तुम्ही या 5 गोष्टीवर खरंच काम केले, खरंच कन्सिस्टन्सी, काय उत्सुकता वाढवा, पहिले उत्सुकता वाढवा, त्यानंतर कन्सिस्टन्सी खूप गरजेचं आहे. वाचा, परत परत वाचा, त्यानंतर परत परत वाचले की तुम्ही त्याला रायटिंगमध्ये लिहून वाचा आणि कॉन्सन्ट्रेशन, ही जी गोष्टी आहेत ते हे सगळं खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही अप्लाय केले तुमच्या जीवनमध्ये तर तुम्ही नक्की त्या 10% स्टुडंट्समध्ये येईल. आणि स्पेशली तुमचे टाइमटेबल बनवा. आपण बोलतात की तुम्ही उद्या काय करणार आहे ते आज रात्री लिहून ठेवा. ते कन्सिस्टन्सी ॲटलिस्ट 21 डेजची कन्सिस्टन्सी तुम्हाला गोल बनवा, 21 डेज गोल. मग तुम्ही नक्की अभ्यासमध्ये नक्की तुम्हाला 90% पडणारच आहे. पण यासाठी आपल्याला काय पाहिजे तर मेन कॉन्सन्ट्रेशन, कन्सिस्टन्सी हे खूप गरजेचं आहे. तेव्हाच तुम्ही हा सगळं पूर्ण करू शकतात. सगळं तुम्हाला माहिती आहे जे आपली कॉन्सन्ट्रेशन झाला, कन्सिस्टन्सी झाला, का फक्त ते 10%? कारण की त्यांची कन्सिस्टन्सी असतात. का फक्त 10% मुले सगळे म्हणजे त्यांना सगळं याद असतं, आपण बोलू शकतो का? कारण की ते कन्सिस्टन्सी आणि कॉन्सन्ट्रेटने सगळं करतात. तर तुम्ही हे कन्सिस्टन्सी ठेवा आणि कॉन्सन्ट्रेटने सगळं अभ्यास करा आणि तुम्हीही त्या 10%मध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, आपली जी OOAcademy आहेत यांनी स्पेशली स्कॉलरशिपसाठी एक नवीन बॅच ओपन केलेले आहे. या नवीन बॅचमध्ये आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो. आपली जी सब्जेक्ट असतात ते बेसिक टू ॲडव्हान्स लेवलमध्ये आपण असतात. आपले जे क्लासेस असतात ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लासेस असतात आणि जुन्या प्रश्नपत्रिका सराव आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पण घेतात. त्यानंतर तुम्हाला काहीही डाऊट असेल त्यासाठी आपण फ्री डाऊट सेशनही घेतले जातात आणि विद्यार्थी पालक मार्गदर्शनही आहेत. जर जास्ती माहितीसाठी तुम्ही आम्हाला या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकतात. तर जर मित्रांनो तुम्ही आमचे OOAcademy चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.